शिर्डीत तीन कोटी सव्वीस लाखांची मोठी चोरी. सुवर्ण व्यापाऱ्याच्या साडेतीन किलो सोन्यावर चक्क चालकाचाच डल्ला. चोरी संदर्भात शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल, तर चोरटा चालक आरोपीचा घेतला जातोय कसून शोध. दोन महिन्यांचा चालक ठरला विश्वासघातकी. शिर्डीतून उडवले साडेतीन किलो सोने. विश्वासू चालकानेच केला कोट्यावधींचा घात. साईबाबांच्या नगरी शिर्डीत एका सुवर्ण व्यापाऱ्याच्या तब्बल तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीच्या साडेतीन किलो सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपयांची रोकड चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे ही चोरी एका हॉटेलमधून झाली असून या प्रकरणी सुवर्ण व्यापाऱ्याने स्वतःच्या चालकावर संशय व्यक्त केल्याने खळबळ उडाली आहे. मुंबईतील सोन्याचे होलसेल व्यापारी विजयसिंह वसनाजी खिशी हे त्यांच्या फर्ममधील जवळपास साडेतीन किलो वजनाचे दागिने घेऊन सात मे रोजी शिर्डीत आले होते. त्यांच्यासोबत कामगार चंद्रप्रकाश प्रजापती आणि चालक सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित हे दोघेही होते. या तिघांनी शिर्डीतील हॉटेल साई सुनीता येथे रूम नंबर दोनशे एक मध्ये मुक्काम केला. विजयसिंह खिशी हे शिर्डी व परिसरातील विविध सराफ दुकानामध्ये सोन्याची विक्री करून रोज संध्याकाळी हॉटेलमध्ये परत येत. तेरा मे रोजी रात्री अकरा वाजता जेवण करून ते रूममध्ये झोपले. सोन्याच्या दागिन्यांची बॅग त्यांनी बेड आणि टेबलच्या मध्ये ठेवली होती. दरवाजा आतून बंद केला. चौदा मे रोजी सकाळी साडेसहा वाजता विजयसिंह यांचा चुलत भाऊ शैलेंद्रसिंह पेमेंट घेण्यासाठी हॉटेलवर पोहोचला. त्याने दरवाजा उघडला असता तो उघडाच असल्याचं त्याच्या निदर्शनास आलं. रूममध्ये प्रवेश केल्यानंतर त्याला चालक सुरेश कुमार कुठेच दिसला नाही. मात्र त्याचे कपडे आणि मोबाईल रूममध्येच असल्याचं आढळून आलं. परिसरात व हॉटेलमध्ये शोध घेतला असता जाल सुरेश कुठेही आढळला नाही. यानंतर विजयसिंह खिशी यांनी तात्काळ बॅग तपासली असता साडेतीन किलो सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपयांची रोकड गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तात्काळ शिर्डी पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दाखल केली. विजयसिंह खिशी यांच्या म्हणण्यानुसार चालक सुरेश कुमार याला त्यांनी अवघ्या दोन महिन्यांपूर्वी नोकरीवर घेतलं होतं आणि त्याच्यावर पूर्ण विश्वास देखील ठेवला होता. मात्र त्याने विश्वासघात करत लाखो रुपयांचे दागिने आणि रोकड घेऊन पलायन केल्याचा आरोप खिशी यांनी केला.
मेरा नाम विजय सिंह. हम बॉम्बे से सात तारीख को शाम को शिरडी आए. शिरडी रुके हम, साई सुनीता होटल करके है, वहाँ पे रुके. यहीं से हम हमारा जो भी ऑर्नामेंट्स का काम है तो वो हम आजू बाजू के एरिया में जाके व्यापारियों से मिलके हमारा जो सेलिंग होता है वो सेलिंग करते हैं. हम कल के दिन शाम को दस बजे आए होटल पे, खाना वाना खा के सोए. सोने के बाद <clears throat> हम हम सब हम दोनों आदमियों को नींद लगी तो हमारा ड्राइवर था तो हमारा साढ़े तीन किलो सोना लेके फरार हो गया।
कैश कितना?
बारह से लेके साढ़े बारह बजे तक।
कितने लोग आए थे आप?
तीन लोग।
तीन लोग आए। क्या नाम है ड्राइवर का?
ड्राइवर का नाम सूरज कुमार भूर सिंह प्रजा राजपुरोहित,
कहाँ से? स्टेट?
बाड़मेर चौहटन। उसके बाद हमने यहाँ पे शिरडी पुलिस स्टेशन में सुबह सुबह एफ I R दर्ज करवाया था। यहाँ पे हमको अच्छा आश्वासन मिला और हमारा सपोर्ट मिल रहा है यहाँ पर, और पुलिस प्रशासन हमारे लिए अच्छा काम कर रही है। और माल लेके गया साढ़े तीन किलो और चार लाख कैश, और हमारे कोई व्यापारियों के चेक भी थे साथ में, वो भी चेक लेके भी साथ में गया।
तो आप कहाँ से आए थे? मतलब कितने लोग आए थे? कहाँ रुके?
हम तीन ही लोग थे।
कौन कौन थे तीन लोग?
मैं, मेरा नाम विजय सिंह, एक चंद्रपाल करके और एक सुरेश ड्राइवर। हम यहाँ पे आजू बाजू के एरिया में हम ऑर्नामेंट्स का रेडी माल रहता है गोल्ड का, वो हम व्यापारियों के में होलसेल में बेचते हैं। तो रात को हम दस बजे जैसे होटल पे आए, कल कल जैसे होटल पे आए, रात को खाना वाना खाए, फिर हमारा हिसाब किताब करना था वो करके सोए। हम जैसे नींद लगी, जैसे बारह से साढ़े बारह बजे उसने देखा तो सब सो गए, वो लेके माल लेके भाग गया। साढ़े तीन किलो माल है और <clears throat> चार किलो और चार चार लाख कैश है। रात को सोने के बाद बारह से साढ़े बारह के बीच में सुरेश कुमार ड्राइवर साढ़े तीन किलो माल, चार लाख कैश और कुछ चेक भी थे अंदर, और उसका मोबाइल भी रूम में छोड़ के वो फरार हो गया वहाँ से।
दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये चालक सुरेश कुमार याच्या विरोधात फिर्याद नोंदवण्यात आली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेज, कॉल डिटेल्स आणि परिसरातील हॉटेल व बस स्थानक अशा ठिकाणी झाडाझडती घेतली जाते. चालकाने आगाऊ योजना आखून चोरी केली असल्याचा संशय घटनेवरून पुढे येतोय. मनीष दवंगे, एस पी चोवीस तास, शिर्डी.